मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील बुवा सिद्ध बाबा देवस्थान इथे जमावबंदीचे आदेश असताना देखील अकरा जानेवारी रोजी शेकडोच्या संख्येनं भाविक जमा झाले आणि या ठिकाणी आरती करण्यात आली. त्यानंतर देवस्थानमध्ये पादुका बसवण्यात आल्या. पादुका बसवणाऱ्या दहा ते बारा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी शहरामधील बुवा सिद्ध बाबा देवस्थान या ठिकाणी जमावबंदीचे जिल्हाधिकारी यांचे आदेश आहेत आणि या ठिकाणी मंडलाधिकारी विजय बेरड यांची विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. असे असताना अकरा जानेवारी रोजी सकाळच्या वेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि भाजप युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले तसेच अनेक साधू संत आणि शेकडो नाथ भक्तांच्या उपस्थितीमध्ये बुवासिद्ध बाबा देवस्थान इथे महाआरती करण्यात आली आहे. आरती दरम्यान काही तरुणांनी पादुका आणून देवस्थानच्या जागेमध्ये त्या पादुका बसवल्या आहेत. यावेळी प्रशासनाकडनं त्यांना विरोध करण्यात आला. तर यावेळी प्रशासन आणि नाथ भक्तांमध्ये शाब्दिक चकमक देखील झाली आणि झटापट झाली. मात्र उपस्थित असलेल्या शेकडो नाथभक्तांनी घोषणा देऊन परिसर अगदी दणाणून सोडला होता. त्यामुळे देवस्थान परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. तर यावेळी पोलीस प्रशासनानं जमावाला शांत केलं. त्यानंतर पुष्पहारांनी सजवलेल्या रथामधनं बुवासिद्ध बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. देवस्थान परिसरामध्ये दिवसभर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नाथभक्तांकडनं बुवासिद्ध बाबा देवस्थान परिसरात तणाव निर्माण करून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्यात आला. तसेच जिल्हाधिकारी यांचे आदेशाचं उल्लंघन करण्यात आलं. या प्रकरणी पोलीस हवालदार अशोक शिंदे यांच्या फिर्यादीवरनं दहा ते बारा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.